लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता मोठ्या प्रमाणात चालू आहेत. शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, हे दोन्ही पक्षाचे प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी असतील किंवा इतर त्यांचे कार्यकर्ते असतील, मोठ्या प्रमाणात मताचा जोगवा मागत फिरतायत. परंतु स्थानिक नागरिकांच्या असणाऱ्या समस्या प्रचंड मोठ्या आहेत. आम्ही जळवंडी गावामध्ये पोहोचले. जळवंडी गावामध्ये असणाऱ्या नागरिकांची समस्या आम्ही या ठिकाणी समजून आहोत की आत्ताचे असणारे लोकप्रतिनिधी जे निवडणुकीला उभे आहेत त्यांच्याबरोबरचा असणारा त्यांचा अनुभव कसा आहे तो आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अनिल सोनवणे माझ्याबरोबर, काय सांगाल नक्की परिस्थिती?
या ठिकाणी जवळजवळ 7 ते 8 किलोमीटरवरती केवाडी गाव आहे. केवाडी गावाला एक टावर बांधण्यात आलेला आहे BSNLचा आणि BSNLचा टावर अद्याप आजपर्यंत चालू नाही. दुसरी गोष्ट, आमच्या या आदिवासी पट्ट्यामध्ये
हा जो टॉवर आहे हा टॉवर कोणाच्या काळात झाला काय?
हा टावर खासदारांच्याच काळामध्ये झालेला आहे, आढळराव पाटलांच्या काळामध्ये झालेला आहे. याचं उद्घाटन अद्याप झालेलं नाही, तो चालू पण नाही आणि त्याच्यामुळं आमच्या परिसरामध्ये रेंज नसते. जवळजवळ 25 किलोमीटर आम्हाला इथून जुन्नरला जावं लागतं.
या ठिकाणी माजी सरपंच माझ्याबरोबर आहेत जळवंडीतले, परत ते या ठिकाणी काय सांगतात की गावाच्या विकासाच्या दिशेने लोकप्रतिनिधी काय काय योगदान दिले ते आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत.
पहिल्यांदा आता त्यांची ही तिसरं इलेक्शन असेल. मग दुसऱ्या इलेक्शनला ते ज्यावेळी आले त्यावेळेला त्यांनी रस्त्याचं उद्घाटन केलं होतं. परत खाली याचं पोटबंधाऱ्याचं 2-3 ठिकाणी उद्घाटन केलं, सर्वे करून गेले. फक्त इलेक्शन आल्यानंतर ते सर्वे वगैरे करतात आणि इलेक्शन संपलं का त्याच्यावर कोणतीही प्रतिक्रिया होत नाही किंवा कोणताही आम्हाला पत्रव्यवहार नसतो.
मग आता समजा परत या ठिकाणी जे आत्ताचे विद्यमान खासदार आहेत ते खासदार या ठिकाणी मत मागण्यासाठी आले किंवा त्यांचे कोणी नेते कार्यकर्ते इथे मत मागण्यासाठी आले तर आपलं काय म्हणणं असेल?
त्या नाही, त्यांनी येऊ पण नको, माझ्या मताने येऊ नये या ठिकाणी. कारण आल्यानंतर नुसतं फक्त आमिष दाखवायचं आणि आमिष दाखवल्यानंतर त्याला त्याच्यावर काहीच करायचं नाही. तर त्यांनी येऊ नये का या भागात फिरू पण नको, माझ्या जुन्नर तालुक्याच्या पश्चिम भागाला फिरू पण नको, त्यांचं कामच नाही आणि काम केलं पण नाही त्यांनी, कोणत्याच भागात केलं नाही, कोणत्याच गावात सुद्धा केलेलं नाही. हां,
आदिवासी भाग आहे, आदिवासींचे नेते देखील या ठिकाणी असं म्हटलं जातं. माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आणि विद्यमान जिल्हा परिषद सदस्य देवराम लांडे या भागामध्ये मोठ्या प्रमाणात काम आहे असं म्हटलं जातं. नक्की काय सांगाल मग?
नुसतं बोलून कामं होतात का? तोंडातून शब्द काढला तर तो पूर्ण करता आला पाहिजे आणि त्याच्यावर प्रत्येक अंमलबजावणी झाली पाहिजे, तरच ते काम पूर्ण झालं असं माझ्या मताला वाटते.
या ठिकाणी आपण जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं येणारे लोकप्रतिनिधी फक्त शब्द देत आहेत, वल्गना करतात आणि कोणते काम पूर्ण होत नाही. या ठिकाणी लोकप्रतिनिधी येण्याचा कोणताही अधिकार नाही, लोकप्रतिनिधी परत येऊ नये मताचा जोग मागण्यासाठी, अशा प्रकारचं सरळ सरळ या ठिकाणी आपल्याला सांगितलं जातंय. परत येणाऱ्या कालखंडामध्ये लोकप्रतिनिधी याची किती दखल घेत आहेत?